तर गाईज, आता आम्ही गीताच्या घरी आलोय गणपतीना पाया पडायला आणि बघू शकतो तुम्ही आज ही नेपाली दिसते, खूप मेकअप केले हिने.
एकदम फाउंडेशन जास्त झाले.
तर गाईज, मला गौरव आपल्या ब्लॉगमध्ये काय दिसत नव्हता, कारण आता लग्न जमल्यामुळे शॉपिंगची तयारी चालू आहे थोडीशी. लय सोय पाणी केली मी ऐकली तू आमची.
हो, सोय केली ना, गुलाबजाम
थांबू का विसर्जन परत? हा?
नाचू.
ललिता काय म्हणते? ललिता बरी आहेस ना? मस्त मस्त नवीन साडी घेतली तू तर. लग्न जमलंय म्हणून तुम्हाला आमच्याकडून ट्रॉफी पण घे जरा तुला आमच्याकडून. बा, एवढी का फॅन फॉलोइंग जमले काय? हा, हे एवढी का फोटो काढायला आलात काय?
फोटो काढायला इथं.
जयेश पाटील सोनारपाड्याचा बिनजोड छकडेवाला, जयेश पाटील सोनारपाड्याचा बिनजोड छकडेवाला, जयेश पाटील सोन्या बाईलवाला, 50 50 नंबरवाला, जयेश पाटील सोन्या बाईलवाला, 50 50 नंबरवाला. कल्याण येऊ बी नको का पहिला सांग तुला.
अरे जागा नाही बसा नाही.
ए लली, मागच्या मागं जाशील का? डायरेक्ट मसाला पडशील डायरेक्ट. हा किती मसाला पडशील का? तो ड्रायव्हर खतरनाक आहे. ए, उतर पाडल तुला तो. तर काय झालं, मी मसाला पोचलोय ना, मशाली पाडली काय काढली ना अजून वाटते वाटतं आमची वाट बघत होती वाटते लोक. काय हो? चला जाऊ मसाला. काय अरे बंद करा रे, त्या आईला संपला ना मसा आता.
हा, या या.
Big fan.
धन्यवाद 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 धन्यवाद.
चालू का आजचा ब्लॉग फॉलो बॅक तुला ना इकडे आपल्या ब्लॉग मध्ये या.
या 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 लवकर या.
त्या साईडने या, त्या साईडने या.
काय आपल्या चॅनलचं नाव काय?
Akshay Kkc.
ए या.
हो, कडक.
या रे फोटो मध्ये या, ब्लॉग मध्ये ये रे.
चड्डी या
हा चाल जाऊ,
टाकली.
चला जाऊ का? बाबा.
तू पोर बनलेला, पोर बनलेला आहे.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे मुरबाडला, गीताताईच्या घरी चाललो गणपतीना. त्यांच्या घरी गणपती असतो 2.5 दिवसाचा. तर आता गौरव बिौरव आम्ही सगळे आहेत. आम्ही आता इथून टोटल 7 जण आहेत ना. गौरवाला तयारी बुटेट घातली, फाटकी पॅन्ट घातली गौरवनी पण. काय बोलतो गौरव, मुरबाडला झाले तर आज? हा काय येडा झाले काय?
हो, येडा येडा.
तर गाई चला मस्त हलकी आता निघू. आता आपली ड्रेसिंग बघू शकतो तुम्ही मस्त, कारण 7,000चे बुटं आणले युट्यूबच्या पैशाने, बघू शकतो तुम्ही एकदम. तर चला काय आता पटापट पटापट निघू आता आणि आपली सगळी पोरं जमली, मग तुम्हाला भेटतो.
7,000 म्हणजे याचे 3.5. याचे अर्धे जेव्हा कपडे
चला काय बाय बाय. थांब मग जाऊ दे, मग जाऊ दे. काय झाला?
आगा, ए, टाक, टाक, टाक. उपवास आहे का? उपवास आहे का? तर चला गाई, आता आम्ही मस्त की निघलो आता मुरबाडला जायला. आकाची बुट. तर चला आता आम्ही सगळी पोरं आता निघलोय मुरबाडला जायला. जाम टाइम झाले. जेवायला कपडे नाही का तुला? चला तर गाई, हे थांब, गाडी पड. या दोघांना गाडी कमी पडली.
ये चालत आहे, चालत आहे.
हा बघा, आपली इथं हॉर्नेट आहे. हा पहिला गाडी कमी पडली उलट.
चालत आहे. ए दादू, तू इथं बस.
आणि यांची भांडणं चालू आहे. आता गौरवला घ्यायला लागेल. मस्त याच्यावरती बसला होता. आईच्या गावा, खिलाडी बसले बोलतो, खिलाडी बसला बोलतो याच्यावर.
टमटम टमटम टमटम.
जायला तोंड काय छोटा आहे तुझा.
मुंगूस.
तर चला काय, आता निघू आता. गौरव शेटनी गाडी घेतली पाहिजे डायरेक्ट आता. ए, थांब ना. तर गाई, आता आम्ही तर पुढे येऊन थांबलोय आणि गौऱ्या असं जाम मागे एवढे हळूहळू गाडी चालवतो ना जायला. तर आम्ही 15 मिनिटं इथं पोहोचलो उलट आता. आता इथं आपण म्हशाला पोहोचू उलट. हे काय आले नाही काय तो कुठे
काका आहे, काका हल्ल हल्ल असं आहे.
जायला वैतागलो यांची वाट बघून. बघू आता यांची वाट बघू ना कधी येतं बघू आता. ही आपली सैना काहीच गौऱ्यास आलेले आहेत ना, आम्ही यांची वाट बघत बसलोय. हे वडापाव खायला थांबलेले आहेत. आता गौरवने आमच्यासाठी मस्त 4 वडापाव आणला ते.
जिओच्या गॅलरीमध्ये
गौरव तुम्ही अरे अरे बाबा आता काय, चला आता आमच्यासाठी मस्त याई 4 वडापाव आणलं. खरे आमच्याकडे थांबले ना तुम्ही?
तुम्ही थांबले का आमच्यासाठी?
तर चला काही आता मस्त इथं वडापाव आणला ते. तर आता इथं वडापाव खाऊ घे. गोट्या खरं सांग, घरी जेवायला नाही भेटलं ना आज. खातोय खातोय. गोविंदा बनले रे तू तर. हा? गौरव काय बोलतो तू मग? आज गणपती आहेत तर तुम्ही काय खाल्ले गौरव? तर वडापाव. तर चला काही वडापाव खाऊ इथं, मग डायरेक्ट गीता त्याच्या घरी जेवायला जाऊ डायरेक्ट. तर काय जेव्हा मी मशाला पोहोचलोय ना, म्हशी पाळली काय काढली ना अजून वाटते वाटते आमची वाट बघत होती वाटते हे लोक. काय हो?
चला ना, बसायला का मग?
चला जाऊ मशाला.
चला, बसा, बसा, बसा.
काय अरे बंद करा रे, त्या आईला संपला ना मसा आता. चला काय मशाला पोहोचलोय आता. चला पटापट जाऊ चला.
ये वालाची शेंगा रे, वालाची शेंगा.
गौऱ्या गौऱ्या जातो पालण्याच्या बसायला मशाच्या.
ए, उडी उडी उडी.
चला गाई गीताच्या गावात पोचला पण खाण्यावर ना खाण्यावर गावामध्ये ना बाग कोणी लावी ना गुलाबाचा कुठे गेला? तर गाई आता आम्ही गीताच्या कमानी जवळ आहे आणि चला आता आतमध्ये जाऊ. असं मस्त जायचं गौरव, चला चला गाई आता गीता शेठच्या घरी पोहोचलो आम्ही आता. अख्खी मंडळी गाव तो गोट्या जेवायला जेवायला भेटल भेटल जेवायला आलं जेवायला.
पहिले जोड बसले.
आणि हो नामदेव आमचा
पहिले वाटलं दुसरं कोण बसले.
पलीकडे बघ, नाकात बोट नाही घालायची.
बदलला ते सगळी.
येते तू कल्याणला?
मस्ती करते पण.
लय मस्ती करते का तू? लय मस्ती करते का?
यार येते का कल्याणला?
परीला घेऊन जा लगेच.
कल्याणला कल्याणला शिव्या दे.
दोन तीन शिव्या दे, दोन तीन शिव्या दे ना.
सूरज बघ बघतो तिकडनं.
शाळेत जाऊन काय करशील?
शाला मोडेल.
शाळेत जाऊन काय करशील तू? शाळेत जाऊन दोन तीन शिव्या, दोन तीन, ए दोन तीन शिव्या दे याच्यात, दोन तीन शिव्या दे ना आपल्या,
सूरज बघतो तिकडनं. सूरज सूरज बघतोय बघ.
सूरज बोलते बघ.
दे ना शिव्या दे ना.
राग राग.
किती इकडे तर ये, किती काय लाजते तू?
फाउंडेशन लावलेली.
जवळ तर ये जरा, खाते कर ना जरा आमची. अरे ये ना, काय हात पाय दे.
कुठं बरे?
तर गाय आता आम्ही गीताच्या घरी आलोय गणपतीना पाया पडायला. आणि बघू शकता तुम्ही आज ही नेपाली दिसते, खूप मेकअप केले हिने.
एकदम फाउंडेशन जास्त झाले.
गीता काय बोलते, गणपती बसला तुमच्या घरी, बरं वाटते का?
मस्त वाटतंय. आज गणपती विसर्जन होईल, वाईट वाटतंय आम्हाला.
तुझे आज विसर्जन आहे का?
मस्त गाडीवर.
तुम्ही विसर्जन करून जा उद्या, नाही परवा सकाळी, परवा सकाळी.
येणार कधी? कल्याण परवा येशील का? परी बाप्पा कर गणपती बाप्पा उंदी पाहिजे.
परी म्हणजे उंदीर, उंदीर मामा.
ओके, पाया पडून घ्या आता गौरव.
अरे झालं पाया पडून.
तर गाईज मला गौरव आपल्या ब्लॉगमध्ये काय दिसत नव्हता, कारण आता लग्न जमल्यामुळे शॉपिंगची तयारी चालू आहे थोडीशी.
टिक्का बघा केवढा मोठा लावला.
बघू. अरे नामदेव
अरे ते
रामदेव.
निकाल दे.
लग्नाची हे केलं ना, लग्न होतं ते हलकी कुंकू गेलं.
तारीख काय काढली?
हल्दी कुंकूला गेलता का रे?
ए तुझी तारीख काय काढली लग्नाची?
हल्दी कुंकूला गेले.
हा, तर चला गाईज पाया पडून घेऊ पटापट. घे ना, पाया पडणार असेल ना,
हे गोरा, हे
19
घे,
गोरा गोरा आला भाई हो.
30 फेब्रुवारीला या काय?
मीच पाया पडतो.
30 फेब्रुवारीला का लग्न?
गोट्या किती पावडर लावली बघ त्याने.
30 फेब्रुवारीला ये गोपाल तू पण.
लय मोठा आठ आहे हो.
काय आला? पावला देव ब्लॉग उडला,
होय, तुझा बी 50,000 मध्ये लवकर.
50,000 झाले.
उडला ब्लॉग, फ्लॉप झाला सध्या ब्लॉग. थांबा.
काय पाहिजे गौऱ्या?
हे दोन दोन वेळेला पाय पडतोय बघ,
शंकरपाल्या खाते मी, पाया पडलोय, पाया पडले मी आधी,
जरा
दोन दोन वेळेला पडतोय.
परत एकदा घेतले.
बॉडी बिडी होती. करंजा बिरंजा खा जरा. हे ना फोटो काढू काय लागते.
नाही पाया पडतो
हे असं असतं रे, झाडू मारायला लागते इथं. त्या म्हणून झाडू मारायला लागेलच तुला.
फाउंडेशन काय कमी लावले का काय?
हे काय अशी दिसते नेपाली? ये ना जवळ तर ये. नाही भारी दिसते.
सगळ्या लावून टाकला.
हा तू पाया पड, पाया पड जरा.
तुला तर आधी गरज आहे. साडी घाल, हे साडी नाही घातली, साडी घालून ना याला
जीवाला मोदक बिदक खा, जीवाला मोदक बिदक खा जरा.
हार घालू का याला?
याला दे, याला दे, दुर्वा बिरवा दे.
खातो का?
तर काही पोरं काय मावत नाही फोटो काढायला. मग काय करायचा गौऱ्या? फिरून घ्यायचा मग आता फिरून घे थोडूसा.
बाहेर ठेवले 5 मिनिटं.
हसतो बघ काल्या, काल्या कसा हसतो बघ.
नको जेवण रेडी आहे का बोलतो?
जेवण रेडी आहे का? होय भेटेल जेवायला रे.
जेवायला आलाय.
पार्सल पण घेऊन जा का भावा बिवाला. हसतोय हसतोय. तर पावल देव पावल फोटो घेतोय का?
फोटो घे ना.
घे. काय काय टाकशील गाणं?
आले रे.
लग्न जमलंय म्हणून तुम्हाला आमच्याकडून ट्रॉफी पण घे जरा तुला आमच्याकडून.
टॉफी. थोडं
कसं वाटतं तुम्हाला ट्रॉफी भेटल्याबद्दल?
काय ते रोजच भेटतात ट्रॉफी, आता काही वाटत नाही एवढं. पण जाऊ दे आता, काही दिली तुम्ही.
आणि शाल
कार्यकर्ता नको ना जरा आगला.
घे शाल.
बस एवढा नका, एवढा मान नका देऊ रे, एवढा मान नका देऊ मला.
सत्कार केले दाखव की सत्कार दाखव ना.
एवढी मान दिला तर बघायला नको.
जेवायला चाललो आता, चला जेवायला उठले पाय. ए अरे चल रे जेवायला चला चला वेडा जेवायला.
अक्षय ताटात बस जा तू.
मग तुला नाही भेटला बोलतो, भेटेल का? मस्त खीर बीर डाल भात.
ट्रेन बुक केली, लवकर पाठव.
घऱ्या काय बोलतोय, लय धाव मारणार वाटते तू.
बरं आहे ना, मस्त जेवण घेऊन जा.
तू पण जेवून जा का?
हा
हा जास्त जेव जरा, अंगाला लागायला पाहिजे काहीतरी जरा.
नाही बस झालं, असं नको घेऊ, शरीर नको आपल्याला तुझ्या घरी.
अं? ए याचं काय घरी पाठवता गेला? ए जा घरी जा, ए बघ्या घरी जा, तुला काय ना भेटणार, जा घरी जा. <laughs> काय करतोय
भेटला भेटला.
गीता? काय बोलतोय गीता?
एक एक मला मोजायला कमी झाला.
लय सोय पाणी केली मी ऐकली तू आमची.
हो सोय केली ना गुलाबजामुन.
थांबव विसर्जन परत.
थांब नाचू.
हा? ललिता काय बोलते? ललिता बरी आहेस ना?
दाखवी ना.
मस्त मस्त नवीन साडी घेतली तू तर.
काय रे एवढं कमवतो का द्यायचं ना बहिणीला.
अरे मलाच द्या तुम्ही, मलाच कमी पडलात पैसे काय की ते
12 महिने
मलाच द्या तुम्ही पैसे उलट, दोघी बहिणी उलट.
तू कमवतो का आम्ही?
हिस्सा बिस्सा काय भेटणार ना तुला?
ते मला एक साडी घ्या आता. मी गणपती साड्या नाही घेतल्या.
आम्हालाच दे. अरे बहिणी द्यायला पाहिजे उलट,
आधी द्यायचं ना
बाबाही बहिणीला द्यायला पाहिजे.
मग तुम्ही द्यायला पाहिजे, आम्ही द्यायला पाहिजे.
तुझ्या नंतर वाटलं ते
आता
इथं आम्हीच कामं धंद्याला निवड
इथे पोरे चालू
पुरी खाताल करता नाही
ते
केला.
घ्या.
किती ते भाकरी विकरी नाही का
हो ना बाबा बघा आता.
बाबा, नको बहिणीला. चला झाला आता, उठा चला. ऐ चल लवकर. हा किती खिशी अजून 4-5 वाड्या घेतल्या ना.
बटाटे खिशात भर आता.
दादू उठ. आज खातोय खीर, खातोय खीर खातोय. किती तो पण हे आतमध्ये. हा नुसती धुमशी घेतली नुसती. लय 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 खीर काय केसा केसा
केस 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 तात्या तात्या तात्या.
कधी भेटले का रे खीर खायला?
लावल्या याने बाटल्या.
हो किती ओ काढ कपडे काढ.
बाटल्याची आता दिला.
शाला आली, मधली सुट्टी झाली.
शेवपुरी शेवपुरी.
अरे काय ए, तुला घे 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 गेली घे गेली घे गेली घे.
घे घे दालवडा.
सगळे खाऊन जावा.
पाया पडा, पाया पडा पहिले. ला, ला, ला. हे घ्या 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 घ्या.
50 ला 50 ला डझन, 50 ला डझन.
चला घ्या घ्या घ्या. काय बोलता?
50 ला डझन आहे.
चलो चलो
बा, एवढी का फॅन फॉलोइंग जमले काय? हा, हे एवढी का फोटो काढता आलात काय?
ए, फोटो काढायला इथं.
अरे!
कुठे झाला तुम्ही?
सर आलं, सर आलं.
सर आले, सर आले, सर आले, सर. केली खाल्ली का रे? तुम्हाला सफरच्या वाटत नाही दादा, जाऊ नका.
जेवण.
गाणं बिणं बोला ना काहीतरी.
हे गाणे घे, गाणं घे, याला हे घे, भाषण घे.
सराय सराय काही शिकवलं का रे तुम्हाला उलट?
केली त्याला आणलं का?
काय बघता बघता कशी?
का?
हा, पक्का आवली वाटतो ह्यो मला ह्यो. ह्यो पक्का आवली दिसतो ह्यो.
ए कविता घे, कविता एक कविता घे, घे घे.
घे घे.
अरे घे रे.
ए दोस्ती मेरा साथ ना छोड़ गए, तेरी जीत मेरी जीत, तेरी हाँ मेरी हाँ, तू मेरे मेरे यार, मेरा गम मेरा गम, तेरी जान मेरी जान, म्हणतो भेटल म्हणतो भेटल, म्हणतो भेटल, म्हणतो भेटल, म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा पुण्यात. म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्यात, रेकॉर्ड ब्रेक केलाय जाण अपार बोलच्या गुन्ह्यात. रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं अपार बोलच्या गुन्ह्यात. म्हणतो भेटल, म्हणतो भेटल, म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. जयेश पाटील सोनारपाड्याचा बिनजोड छकडेवाला, जयेश पाटील सोनारपाड्याचा बिनजोड छकडेवाला, जयेश पाटील सोन्या बाईलवाला, 50 50 नंबरवाला, जयेश पाटील सोन्या बाईलवाला, 50 50 नंबरवाला. 2 3 गो. तो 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 विमान गो उडतोय आकाशात गो, तो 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 विमान गो उडतोय आकाशात गो, विमान गो आकाशा आई माझी विमान गो. पुढे काय होता?
कोण रे आला डोंगरवाला, कोण रे आला मुरबाडवाला यो कशात कम नाही रे, यो कशात कम नाही रे. आमच्या अक्षय गावड दादाच्या या बाहेर, आमच्या अक्षय दादा दावडल्या बाहेर.
थांब ना यार, रेडी रेडी पोझिशन होते ना ते. शांत पोरांनो, तुम्ही इकडे. फोटो काढायला कुठे गेले? खिडकीच्या बाहेर गेले फोटो काढायला किती.
मोठी हॉल कमी छोटा पडला.
हा जरा हॉल बिल वाढवा मोठा किती. कॅमेरामॅन काय बोलते?
गणपती विसर्जन झालं का?
हे मोदक देव.
ओ जेवायला आहे का?
आहे ना.
किती? अरे आहे काय?
बरोबर ना पाठव.
असं आहे काय?
असंच रे मामाला
I love you बोला, I love you.
अरे शर्ट झालं ना.
तू घरी येते?
अरे देव कल्याण.
गेले कधी येशील घरी?
परवा सकाळी 9 वाजता.
परी घरी येते?
उद्या कशी थोडी आवरावर करायला लागेल.
येते आता येते. चल मग बॅग पॅक केली तुम्ही? जा मम्मीला बोल, मम्मीला बोल, मम्मी कपडे दे माझे.
रोज आठवण काढते, रोज आठवण काढते मामाच्या घरी कधी जायचे चल.
आठवण काढते तू माझा. भेटल भेटल जेवायला भेटल.
वडे.
हा हे असं वाटतं ते पोर बघायला आलो आपण.
बाहेर
काय बोलते कितीचे गौरव, काय बोलतो तू?
गौरव काय बोलतो बोल आता.
काय बोलू बोल. आले आले गणपती.
गौरवचं लगीन करायचे, पोर बीर बघले, फक्त शॉपिंग चालू आहे जोरात गौऱ्या लग्नाची.
30 फेब्रुवारीला आहे. 30 फेब्रुवारी.
बस्ता भरायला जायचे.
30 फेब्रुवारी का? गीते काय बस्ता भरायला गौऱ्याचा?
जाऊ 2-3 दिवसांनी.
30 फेब्रुवारीला लग्न आहे, सर्वांनी या.
तर यादा लग्न जमले म्हणून आता परवापासून याची शॉपिंग चालू होणार आहे लग्नाची.
मिल्यालाच ठेवू ना शेतामध्ये
मिल्याला आहे का मिल्याला?
लग्नाची शॉपिंग चालू होणार आहे परवापासून. सर्व मंडळींनी यावा, आग्रहाचं आमंत्रण आहे.
तरी
फक्त सुकले थोडंसं, जात नाही जिम बिमला तर.
होईल. नऱ्या दाला, नऱ्या दाला शिंदे कार्य करतो. काल सगळी येऊन गेली, दादा, आई,
अरे
परी तू का परी परी का
हो
चला.
नका रे भांडू नका, भांडू कुठं
यांना बोलले उद्या जाऊ कल्याणला, ते बोलले परवा सकाळी जाऊ.
काय आम्हाला?
बाय करायला एवढे लांब
हा काही येऊ नका परत कल्याण बिल्याणला, किती काही येऊ बी नको कल्याणला, येऊ बी नको का पहिला सांग तुला.
नाही ना आता अरे जागा नाही बसा नाही.
ए लली मागच्या मागं जाशील का? डायरेक्ट मसाला पडशील डायरेक्ट. हा किती मसाला पडशील का? तो ड्रायव्हर रे खतरनाक आहे. ए उतर, पाडल तुला तो.
जा परीला घेऊन जा.
बरे बाय कर, बाय कर.
जाणार परला 2 दिवस सांभाळले, परवा सकाळी येते.
काय बोलते?
परला 2 दिवस सांभाळले, परवा सकाळी येते सगळं आवरून.
ते यायला लागले, ते जगून देणार नाही मला.
ते कार घेऊन जाणार उद्या.
इथे बंधू खरं आज नेपाळी दिसते.
लय फाउंडेशन झाला काय?
एवढं फाउंडेशन नाही, खरं नेपाळी.
सकाळपासून आहे एवढा एवढा फाउंडेशन लावलाय.
अख्खा लादी लादी पुसून एवढं पडलं खाली फाउंडेशन.
असं बाय कर आम्हाला.
बाय.
100 रुपये दे ना, 100 रुपये दे ना.
हा, मला दे 100 रुपये.
इथे चालवते, हे चालवते आरोप आहे.
चल तिकडे आले कल्याणला आले, चालेल ना?
तर जाऊ ग, तर बाय.
चल बाय, सावकाश जा.
चला मंडळी, चला मंडळी, चला गौऱ्या, इकडे मंडळी, टाटा.
Bye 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 bye. ए पाडशील रे.
हा बाय बाय, पुढे bye
Bye bye, good night, good night.
Bye bye. Tata करो ना, हसन जरा.
चल बाय बाय.
चला गाईस, मुरबाड मुरबाड. हे जरा पुढे ना. चला चला रे. काय रे, राहिलं का? हरवली काय? काय जरा मशाल थांबलो आम्ही. बघा काय मसा काय संपत नाही बाबा. बाबा अजून परत मसा आहे ते उलट.
आता पुढच्या वर्षी बी राहतोय का काय?
हा पुढच्या वर्षी ठेवा ते पालणे बिलणे.
पुढच्या वर्षी तयारी चालू.
अरे काय आले नाही कुठे, याची वाट बघतो आम्ही. उलट मशाल थांबलो इथं. आता बघू याची वाट बघून ना मग जाऊ. तर ताईला पण सोडायचे मशाला. मग आम्ही तसं बार आपला बारवी डॅम पकडू.
गेलो ब्लॉक मध्ये गेलो.
तो का चालू आहे रस्ता? ये खुश नाही यार.
हा या या. धन्यवाद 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 धन्यवाद.
चालू आहे ना आता ब्लॉग फॉलो बॅक तुला का? इकडे आपल्या ब्लॉग मध्ये या.
या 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 लवकर या.
त्या साईडने या, त्या साईडने या.
काय आपल्या चॅनलचं नाव काय?
Akshay Kkc.
ए या.
हो कडक.
या रे फोटो मध्ये या, ब्लॉग मध्ये ये रे.
चड्डी या सांभाळून घ्या.
हा चालेल चालेल,
टाकली.
चला जाऊ का? बाबा
तू पोर बनलेला, पोर बनलेला आहे.
चला
मुरबाडकर, मुरबाडकर.
जाऊ रे.
न्यू
काही याला लय गावाला शिकला यो, आता याला आपल्या कल्याणला नेऊन शिकायला. येतो कल्याणला. नाही माझं कॉलेजला आपल्या इथं आपल्याला पोरी बिरी मस्त उलट. कुठं राहतो? राहतो कुठं? इथं असतो का?
चला स्टॉप आला, स्टॉप आला.
चला, 10 रुपये ticket.
Bye bye, tata.
Bye bye, good night.
चला गाईज, आता आम्ही मस्त बदलापूरला थांबलोय. मस्त आपला चायनीजच्या दुकानावरती बसलोय आम्ही मस्त की लॉलीपॉप एक. आता जल्लोष तर झालाच पाहिजे ना, जल्लोष नसलं कसं येईल? उलटी करणारी माणसं पाहिजे आपल्यासोबत, ते साईडचं ते दाखवायचा. तर चला काही मस्त आता खाऊ पिऊ आपला आणि नंतर डायरेक्ट घरी जाऊ. चला.